Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण चहा आणि कॉफी पिण्याविषयीचे फायदे आणि तोटे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आपल्यापैकी एकही व्यक्ती अशी नसेल का जिने आयुष्यामध्ये एकदा का होईना चहा किंवा कॉफीची टेस्ट घेतली नसेल, कारण आज चहाने दिवसाची खूप साऱ्या लोकांची सुरुवात होते आणि आता तर कॉफीने सुद्धा होते. परंतु हे चहा आणि कॉफी खरंच आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे का, किंवा हे चहा कॉफी घेतल्यामुळे आपल्याला काही फायदा होतो की त्यापासून तोटे होतात, हे आज आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे चहा आणि कॉफीमध्ये जितके फायद्याचे घटक आहेत त्याहून जास्त नुकसानीचे घटक देखील आहे आणि ते कशा प्रकारे काम करतात हे आज आपण पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण चहा जर इतर गोष्टींचा विचार केला तर चहापेक्षा कॉफी बरी असं म्हणतो, पण कॉफीसुद्धा खरंच आपल्या शरीरासाठी काही उपयोगाचे आहे. कॉफीमध्ये चहापेक्षाही जास्त भयंकर असे घटक आहे जे आपल्याला चहापेक्षा कॉफी बरी या विषयावरती विचार करायला भाग पाडतात, हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. सगळ्यात पहिला भारतामध्ये चहा हा ब्रिटिश लोकांनी आणला आणि त्याची सुरुवात 1836 सालापासून झाली आणि तेव्हापासून भारतीय लोकांना चहा समजला आणि ते प्यायला सुरुवात झाली. त्यानंतर जर कॉफीचा विचार केला तर 1670 साली ईस्ट इंडिया कंपनीने भारतामध्ये कॉफी आणली आणि तेव्हापासून कॉफीची पद्धत रुजू झाली आणि आज चहा कॉफी इतकी जास्त प्रमाणात वाढली आहे की आपल्याला कुठल्याही अगदी खेडेगाव जरी असेल तरी चहा कॉफीचे स्टॉल दिसतात किंवा घरी जर एखादा पाहुणा आला तर सगळ्यात आधी चहा कॉफी विचारली जाते. आणि आपल्याला समजलंच असेल की यामुळे चहा कॉफी किती जास्त लोकप्रिय झाली. परंतु ही जी चहा कॉफी आहे ती खरंच आपल्याला तितके फायदे देते का किंवा त्या फायद्यांपेक्षा नुकसान काय जास्त आहे ते आत्ता आपण लगेच पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चहा आणि कॉफी हे असे बिव्हरेजेस आहे जे नॉन अल्कोहोलिक फ्लेवर्ड ड्रिंक म्हणून ओळखले जातात आणि जे पिण्यासाठी एकदम सेफ असे आहेत. आणि त्या दोघा म्हणजे चहालाही आणि कॉफीलाही काही प्रमाणामध्ये हेल्थ बेनिफिट्स देखील आहे आणि आपण आता एक एक करून त्यांचे हेल्थ बेनिफिट्स काय आहेत ते पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स ही प्रॉपर्टी भरपूर प्रमाणामध्ये असते आणि आपल्याला माहीत असेल की अँटीऑक्सिडंट्स काय करतात तर जे शरीराच्या ब्लडमध्ये फ्री रॅडिकल्स असतात ते इलिमिनेट करण्याचे काम करत असतात आणि यामुळे आपली इम्युनिटी बूस्ट होत असते. आणि म्हणूनच आपल्याला जर का जास्त ताणतणाव असेल, थकवा जाणवला असेल तर आपण चहा पितो, याने आपल्याला एक चालना भेटते मेंदूला. त्याचप्रमाणे दुसरा जो काही महत्त्वाचा उपयोग आहे चहा पिण्याचा तो म्हणजे चहा पिल्याने आपल्याला जो डायबिटीस आणि हार्ट अटॅक आहे ह्या होण्याची संभाव्यता आहे ती जरा कमी प्रमाणात आहे. कारण आपल्याला माहीत असेल की हे जे काही चहामध्ये घटक असतात ते आपल्या सेल्सला सिंथेसाइज करण्यासाठी मदत करत असतात. शुगर लेवल किंवा जे आपण ग्लुकोजचं प्रमाण म्हणतो ते. परंतु आपल्याला हेही माहीत असेल की चहामध्ये आपण साखर वापरतो. आत्ता गुळाचा चहा लोकांना जास्त महत्त्व कळालं आहे, परंतु आधीपासून लोक चहामध्ये किंवा कॉफीमध्ये साखरच वापरत होते. परंतु जरी आपण चहा कॉफी साखरेत बनवत असलो तरी पण डायबिटीस आणि हार्ट अटॅक ह्या दोन्हींवरती थोड्याफार प्रमाणात तरी उपयोग होतो. चहाचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे चहामध्ये एक कंपाऊंड असतं ज्याचं नाव आहे किंवा शॉर्ट फॉर्म आहे EGCG. आणि हे जे काही आहे एक प्रकारचं फिनॉल आहे आणि हे फिनॉलची एक प्रॉपर्टी असते की जे आपल्या फॅट सेल्स असतात त्या श्रिंक करतात आणि म्हणूनच आपल्याला माहीत असेल की वेट लॉसमध्ये चहा पिल्याने मदत होतो किंवा आपण खूपदा असं म्हणतो की खूप जास्त चहा पिल्याने तब्येत सुधरत नाही किंवा काय, त्याचा डायरेक्ट परिणाम आहे तो फॅट सेलवर होत असतो. म्हणजे ज्या फॅट्सच्या जे सेल्स आहेत त्या बर्न होतात किंवा मग त्या श्रिंक होतात आणि यामुळे आपल्याला वेट लॉस होतो. आणि म्हणूनच चहा पिल्यामुळे आपण वेट लॉस जर आपल्याला करायचा असेल तर चहा पिणे योग्य आहे, परंतु ते योग्य प्रमाणात प्यायला हवं. प्रमाणापेक्षा जास्त पिलात तर त्यापासून फायदा नाही, तोटाच होणार आहे. यानंतर ना चहाचे पण खूप सारे प्रकार आहे. आपल्याला फक्त ब्लॅक टी आणि व्हाईट टी माहीत असेल. आता नव्याने रुजू झालेला ग्रीन टी असेल, येलो टी असेल, अशा प्रकारे खूप साऱ्या प्रकारे चहा देखील बनवता येतो आणि वेगवेगळा चहा पिल्यानंतर ना त्याच्यापासून आपल्याला वेगवेगळे फायदे भेटतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लॅक टी आणि त्याच्यामध्ये जर आपण लिंबू पिळून घेतलं, ज्याला आपण लेमन टी म्हणतो, तो ग्रीन टीपेक्षाही जास्त फायद्याचा ठरू शकतो. कारण ग्रीन टी किंवा ज्याला आपण हर्बल टी म्हणतो, खूप साऱ्या कंपन्या आहेत की ज्या सांगतात की तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर ग्रीन टी प्या किंवा काय, परंतु ग्रीन टीपेक्षा सुद्धा ब्लॅक टीने सुद्धा खूप जास्त चांगले फायदे आपल्या शरीराला होतील. फक्त त्या जो काही ब्लॅक टी आहे त्याच्यामध्ये दुधाचं प्रमाण नसतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण शुगर कोणती वापरतोय त्यावर डिपेंड आहे. जर तुम्ही गुळाची पावडर वापरली किंवा मध वापरलं किंवा ज्या खडीसाखर किंवा ज्याला मिश्री म्हटलं जातं हिंदीमध्ये ते वापरलं तर ते एक अगदी योग्य सोल्युशन आहे आपल्या वेट लॉससाठी. ग्रीन टी आणि ब्लॅक टीमध्ये एक बेसिक डिफरन्स हाच आहे की याच्यामध्ये ग्रीन टी आहे हे फर्मेंटेड नसतं, तर ब्लॅक टी आहे हे फर्मेंटेड प्रोडक्ट असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लॅक टीचा जर विचार केला तर आजही मार्केटमध्ये सगळ्यात जास्त आहे ते आपला जी आपली रेग्युलर चहा पावडर जी आपण ब्लॅक टी करण्यासाठी वापरतो ती सगळ्यात जास्त विकली जाते, अगदी कॉफीपेक्षा पण किंवा ग्रीन टी येलो टीपेक्षा पण, कारण ही सर्वसामान्यांना परवडणारी ब्लॅक टी आहे. परंतु हा ब्लॅक टी तेव्हाच योग्य असेल ज्यावेळेस तो योग्य पद्धतीने बनवला जाईल आणि योग्य प्रमाणात घेतला जाईल. आता आपण चहा पिण्याचे जसे फायदे पाहिले त्याचप्रमाणे काय काय नुकसान आहे ते देखील पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चहामध्ये टॅनिन नावाचं कंपाऊंड असतं आणि ज्याचं मेन फंक्शन असतं की ते जे काही आपलं आयर्नचं ॲब्झॉर्प्शन आहे त्याला प्रिव्हेंट करतं, म्हणजे थांबवतं. आणि याचमुळे आपल्याला ॲनिमिया होण्याचे जे चान्सेस आहेत ते जास्त असतात, कारण आपल्याला माहीत आहे की शरीरातील जे लोह आहे ते शोषणाचं प्रमाण जर कमी झालं, रक्तातील जे लोह आहे, रक्तामध्ये जे लोह आहे ते प्रमाण जर शोषणाचं कमी झालं शरीराकडनं तर तो पेशंट ॲनिमिक झाला आपण असे म्हणतो किंवा ॲनिमिया आहे त्या पेशंटला असं म्हणतो. आणि चहामुळे हे चान्सेस भरपूर जास्त वाढतात. त्यामुळे जर का तुम्ही चहा योग्य प्रमाणात पिलात तर काहीच हरकत नाही, परंतु जास्त प्रमाणात जर चहा पिणं झालं तर तुम्हाला ॲनिमियासारख्या आजाराला बळी जावं लागेल. त्याचप्रमाणे चहाचा डायरेक्ट परिणाम आपल्या ओरल हेल्थवर होत असतो आणि आपलं बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते तर वाढतंच वाढतं चहा पिल्यामुळे, परंतु कधीकधी आपल्याला जर का ओरलचे जे काही टेम्परेचर आहे तोंडाचं ते सुद्धा वाढलं तर आपल्याला माहीत असेल तोंडातून हीट बाहेर पडते, म्हणजेच आपण ज्याला साध्या सोप्या भाषेमध्ये म्हणतो तोंड आलं किंवा तोंडामध्ये असे छाले पडतात आणि आपल्याला चहाचं प्रमाण मग कमी करावं लागतं, कारण जास्त प्रमाणामध्ये गरम चहा पिला तर आपलं तोंड येण्याचं प्रमाण हे जास्त असतं. याचसाठी आपण आपलं जे चहाचं प्रमाण आहे ते कमी करायचं आहे आणि एकदम कडक असा चहा प्यायचा नाही आहे. त्यामुळे आपल्या दातांवर देखील परिणाम होत असतो, कारण आपल्या दातांवर जे एनॅमलचं कवर असतं ते निघून जातं चहा जास्ती घेतल्यामुळे आणि दातांवर एक पिवळसर असा थर परमनंटली येतो की जो परत निघून जात नाही. आणि याचसाठी आपल्याला जर का आपली ओरल हेल्थ इम्प्रूव्ह करायची असेल तर चहा हा प्रमाणातच प्यायला हवा. आता आपण पाहणार आहोत की कॉफी पिण्याचे काय काय फायदे आहेत आणि त्याच पद्धतीने नुकसान काय काय आहे. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं जर कॉफी पिण्याचा फायदा असेल तर तो आहे की आपल्याला कॉफी ही आपली जी काही कॅन्सर होण्याची जी रिस्क आहे ती डिक्रीज करत असते. म्हणजेच काय तर ज्या कॅन्सर सेल्स आहेत त्या मारण्याचं प्रमाण कॉफीमध्ये असतं, त्यामुळे आपल्याला कॅन्सर होण्याचे चान्सेस कॉफीमुळे कमी असतात. आणि डायबिटीस आहे तो देखील आपलं जे कोलेस्ट्रॉल लेवल आहे ती मेंटेन करण्यास कॉफी मदत करत असते. त्यामुळे अल्झायमरसारखे सुद्धा डिसीज आहे जे कॉफीमध्ये असणाऱ्या घटकांमुळे आपण त्यांना देखील थांबवू शकतो. त्याचमुळे या 2-3 गोष्टींसाठी आपण कॉफी पिणं योग्य आहे. आणि कॉफी वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या वेळेला पिली का त्याचे वेगवेगळे फायदे आपल्या शरीराला होत असतात. म्हणजे सकाळी जर तुम्ही कॉफी पिणार असाल तर तुमची जी काही सकाळची प्रसन्नता आहे ती वाढवण्याचं काम कॉफी करत असते. जर तुम्ही जेवणानंतर कॉफी पिणार असाल तर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह करण्याचं काम कॉफी करत असेल. रात्री जर तुम्ही झोपायच्या आधी कॉफी पित असाल तर तुम्हाला शांत झोप लागू शकते. जसं आपण गरम दूध, कोमट दूध पिल्यावरती आपल्याला शांत झोप लागते, त्याचप्रमाणे कॉफी जर रात्री झोपण्याच्या आधी अर्धा तास पिली तर आपल्याला झोप देखील शांत लागते. म्हणजेच काय तर कॉफी आपली मेंटल आणि फिजिकल हेल्थ दोन्हींवरती परिणाम करत असते, परंतु चांगल्या प्रमाणामध्ये. म्हणून खूप सारे लोक कॉफी पिणं प्रेफर करतात, परंतु या कॉफीमध्ये देखील असे खूप सारे घटक आहे की जे आपल्या शरीराला हार्मफुल आहेत आणि आता आपण तेच डिस्कस करणार आहोत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का आपण कॉफीचा विचार केला तर कॉफीमध्ये कॅफेन नावाचा घटक असतो आणि तो आपल्या कॅल्शियम डिपोजिशन जे असतं त्याच्यावरती अफेक्ट करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉफी पिल्यानंतर आपल्या हार्ट रेट आहे तो वाढलेला असतो आणि याचमुळे आपलं ब्लड प्रेशर देखील हाय होतं. कॉफी पिण्याचा आणखीन एक नुकसान म्हणजे कॉफी ही आपल्याला सवयीची होऊन जाते, ज्याला आपण ॲडिक्शन म्हणतो. खूप सारे लोक असे असतील की जे असं म्हणतात की मला कॉफी केल्याशिवाय हे काम होत नाही किंवा मला कॉफी लागतेच ह्या वेळेला, कारण कॉफी हे एक ॲडिक्टिव्ह आहे. जर तुम्हाला कॉफीचं ॲडिक्शन लागलं तर तुम्ही कॉफी पिल्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. त्यामुळे कॉफी आपण किती प्रमाणात पितोय आणि कोणकोणत्या वेळेला पितोय हे आपण ध्यानात घ्यायचं आहे, कारण एखाद्या गोष्टीचं व्यसन लागलं तर ती गोष्ट कितीही चांगली असली तरी त्याचे परिणाम वाईटच होतात हे आपल्याला माहीतच आहे. त्याचप्रमाणे कॉफीचे देखील खूप सारे प्रकार आपल्याला माहीत असतील. फिल्टर कॉफी असेल, कॅपेचिनो असेल, एस्प्रेसो असेल. त्यानंतर ना आता एक नवीन ट्रेंड आला आहे ग्रीन कॉफीचा. ग्रीन आणि जी काय आपण रेग्युलर ब्लॅक कॉफी वापरतो त्यामध्ये एक बेसिक डिफरन्स आहे. जी ग्रीन कॉफी असते ती ॲज it is असते आणि हीच ग्रीन कॉफी जर जे म्हणजे जे कॉफीचे बीन्स आहे ते जर रोस्ट केले तर ते ब्लॅक कॉफीमध्ये कन्व्हर्ट होतात. आणि ग्रीन कॉफीचा जर महत्त्वाचा उपयोग घ्यायचा म्हटलं तर त्याच्यामध्ये क्लोरोजेनिक नावाचं ॲसिड प्रेझेंट असतं की जे आपल्या हेल्थसाठी बेनिफिशियल आहे. आणि जर का आपण रोस्टेड कॉफीचा विचार केला तर ते त्याच्यामध्ये प्रेझेंट नसतं, त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला होत नाही क्लोरोजेनिक ॲसिडचा. परंतु जर आपण ग्रीन कॉफी पित असू तर जे तो एक फायदा धरला तर इतरही नुकसान आहेत. त्यामुळे कॉफी पिणं सर्वस्वी योग्य आहे असंही म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे सकाळी सकाळी कॉफी घेणे टाळायचे आहे आणि त्याचनंतर ना असं म्हटले जाते की दुपारी 5, सायंकाळी 5 नंतरही कॉफी घेणे टाळायचे आहे, कारण आपली जी स्लीप सायकल आहे याच्यावरती डायरेक्ट परिणाम कॉफीचा होत असतो. जर तुम्हाला कॉफीचा सगळ्यात जास्त रिझल्ट घ्यायचा असेल तर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला जेवायचं असेल त्याच्यानंतर 30 मिनिटांनी कॉफी घ्यायची, ती आपल्या शरीरासाठी जास्त पोषक आहे. यामुळे आपल्याला कॉफी पिण्याचा फायदा होतो. म्हणजेच जेवल्यानंतर कॉफी पिणं जे लोक प्रेफर करतात त्यांना माहीत असेल की आपल्याला कॉफीचा हा फायदा आहे. परंतु जे सकाळी किंवा रात्रीचं कॉफी पितात ते पिणं टाळायचं आहे. जरी आपली नर्वस सिस्टीम जरी बूस्ट होत असेल किंवा त्याला एक ताजेतवानेपणा वाटत असेल, परंतु तो तात्पुरता असतो आणि तो नंतर ना ॲडिक्शनच्या स्वरूपात जातो आणि म्हणूनच सकाळची आणि संध्याकाळची कॉफी टाळायची आहे. दुपारी जेवणानंतर कॉफी घेतली तर चालू शकते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉफी किंवा चहा आपण जो पित असतो तो दिवसातनं किती वेळा प्यायला हवा.
जर तुम्ही कॉफी आणि चहा दोन्ही घेत असाल तर सकाळी 2 कप आणि संध्याकाळी 2 कप ह्या प्रमाणामध्ये चालू शकतं. म्हणजे मॅक्सिमम तुम्ही 4 सर्विंग किंवा 4 कप चहा किंवा कॉफी पिऊ शकता. म्हणजे ॲट अ टाईम तुम्हाला जर संपूर्ण दिवसाचा विचार केला तर तुम्ही जर चहा घेत असाल तर 4 कप चहा चालू शकतो दिवसभराला. जर कॉफी घेत असाल तर 4 कप कॉफी दिवसभराला चालू शकते. किंवा जर चहा आणि कॉफी दोन्ही घेत असाल तर 2 कप चहा आणि 2 कप कॉफी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. परंतु 4च्या वर जर प्रमाण गेलं, म्हणजे जर 5वं सर्विंग जर तुम्ही घेत असाल तर त्यापासून तुम्हाला नक्कीच नुकसान होणार आहे. कारण आपली जी नॉर्मल ह्युमन बॉडी आहे ती 4 सर्विंग किंवा 4 कप चहा कॉफी खूप चांगल्या पद्धतीने डायजेस्ट करू शकते किंवा आपल्या शरीराला त्याचा काही साईड इफेक्ट होऊ शकत नाही. परंतु जर 4 कपांच्या वर जर हे प्रमाण गेलं तर नक्की तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे व्याधी उद्भवतील आणि त्यांचा तुम्हाला सामना करावा लागेल. याचसाठी असं नाही आहे की 4 कप म्हणजे 4च कप, 2 कप जरी पिलात तरी पुरेसा असतो. म्हणूनच खूप सारे लोक एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी असेच दोनदाच चहाचं प्रमाण किंवा कॉफीचं प्रमाण ठरवून घेतात. परंतु मॅक्सिमम 4 हे लिमिट आहे एका नॉर्मल ह्युमन बिंगसाठी आणि ते तुम्ही आरामात पिऊ शकता विदाऊट एनी साईड इफेक्ट. अशा प्रकारे मी तुम्हाला मला माहीत असलेली चहा कॉफीविषयीची जी काही थोडीफार माहिती होती ती सांगितली. चहा आणि कॉफी पिण्याचे जसे फायदे आहेत तसे नुकसान देखील आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही जर का योग्य प्रमाणात पिलात तर तुम्हाला त्यापासून काहीच नुकसान नाही किंवा साईड इफेक्ट कुठलेच जाणवणार नाही. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. आजचा आमचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.